कोकाटेंच्या राजीनाम्याबाबत मंगळवारपर्यंत फैसला होण्याची शक्यता आहे. सोमवारी मुख्यमंत्र्यांना भेटणार आणि मंगळवारी निर्णय घेणार असं स्पष्ट वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. दरम्यान छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष vijaykumar ghadge यांनी दुपारी अजित पवारांची भेट घेत माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. तर दुसरीकडे धनंजय मुंडेंची मंत्रिपदी वर्णी लागण्याचे संकेतही अजित पवारांनी दिलेत. कृषी खात्यातील कथित घोटाळ्यात धनंजय मुंडेंना clean chit मिळाली आहे. त्यावर पुण्यामध्ये अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. आणखी एका प्रकरणात धनंजय मुंडेंना दिलासा मिळाला की पुन्हा संधी देऊ असं ajit pawar म्हणालेत. त्यामुळे पुन्हा एकदा मुंडेंच्या मंत्रिपदावरून चर्चा रंगली आहे. दरम्यान या मुद्द्यांवरती भाष्य करत असताना ajit pawar काय म्हणाले आपण पाहूया.
तर पण काही त्यांनी गोष्टी मला बोलून दाखवल्या. मी त्यांना म्हणलं की मी त्याच्या संदर्भातले जे काही असेल ते मंगळवारपर्यंत त्याबद्दलचं निर्णय घ्यायचा आहे, कारण मुख्यमंत्री आज देखील दिल्लीतच आहेत, कदाचित ते उद्या येतील, परंतु मी उद्या पुण्याच्याच दौऱ्यावर आहे, परवा मी अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहे. मी सोमवारी गेल्यानंतर मग याबद्दलच्या बाकीची चर्चा मला करायची, ती म्हणजे माणिकराव कोकाटेंशी पण करायची, इतरांशी पण काहींशी करायची, ती करून त्याबद्दलचे निर्णय मी मंगळवार त्या संदर्भामध्ये अजून एका गोष्टीच्या संदर्भात माहिती आम्ही घेतोय. त्याचे पूर्णपणे मला वाटतं न्यायालयीन चौकशी चालू आहे. ती चौकशी झाल्यानंतर त्याबद्दलचे सगळं वस्तुस्थिती पुढे येईल आणि वस्तुस्थिती पुढे आली आणि हे अशाच पद्धतीनं त्याच्यामध्ये त्यांचा दुरान्वयी संबंध नसेल तर आम्ही त्यांना पुन्हा संधी देऊ.
तर manikrao kokate मुद्द्यावरती राष्ट्रवादीच्या जयंत पाटलांनी काय म्हटलंय तेही आपण पाहूया.
आहे त्या मंत्र्यांना काढायचं नाही आणि राजीनामा म्हणजे मंत्र्यांना काढायचं. आता तेच आम्ही वाट बघतोय, मुख्यमंत्री चॉईस काय करतात. खांदेपालट करणे म्हणजे आहेत त्यांना आहे ते मान्य आहे, ते बोलले त्या वक्तव्याला मान्यता मुख्यमंत्र्यांची, असा त्याचा अर्थ होईल खांदेपालट करणं. आणि खांदेपालट केलं तरी स्वभाव बदलत नाही ना.
आणि यानंतर एक